विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी तसेच सात जन्म हाच पती मिळावा म्हणून दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला वटसावित्रीचे व्रत करतात. तर या दिवशी स्त्रिया आपल्या पतीच्या उत्तम आरोग्यासाठी आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी निर्जला व्रतही करतात. तसेच वडाच्या झाडाची पूजा करून पतीसाठी प्रार्थना करतात. वटसावित्रीचे व्रत हे करवा चौथसारखे फलदायी मानले जाते. तर विवाहित महिलांसाठी वटसावित्री व्रताच्या दिवसाला सणाप्रमाणे विशेष महत्त्व आहे. हे व्रत स्त्रीत्वाचे प्रतीक मानले जाते. जून महिना सुरू झाला की पावसाला सुरुवात होते आणि हिंदू धर्मानुसार मराठी महिन्यात अनेक सण उत्सव सुरू होतात. ज्येष्ठ महिना आला की स्त्रियांना वेध लागतात ते वटपौर्णिमेचे. तर आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी स्त्रिया वटसावित्रीचे व्रत करतात. हिंदू धर्मात वटपौर्णिमेला अधिक महत्त्व आहे. तर यंदाही vatpurnima एकवीस जूनला साजरी केली जाणार आहे. या दिवशी स्त्रिया उपवास करतात, वडाच्या झाडाभोवती फेऱ्या मारून पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. सात जन्म हाच नवरा मिळू दे असे वचन देखील मागतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण वटपौर्णिमेची तिथी, शुभ मुहूर्त, पूजा पद्धत हे सर्व जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा, तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे पूजा's कॉर्नरमध्ये. तर यंदा वटपौर्णिमेचा सण शुक्रवारी एकवीस जूनला साजरा केला जाईल. vatpurnima तिथी एकवीस जूनला सायंकाळी सात वाजून बत्तीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि बावीस जून रोजी सकाळी सहा वाजून अडतीस मिनिटांनी ही तिथी समाप्त होणार आहे. तर वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रिया पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाची पूजा करतात आणि उपवास करतात. तर या दिवशी वडाची पूजा करण्यासाठी पहाटे पाच वाजून चोवीस मिनिटांनी शुभमुहूर्त सुरू होणार असून तो दहा वाजून तीस मिनिटांपर्यंतचा असणार आहे. त्यानंतरचा शुभमुहूर्त हा दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होत असून तो दुपारी दोन वाजून सात मिनिटांपर्यंत असणार आहे. यामुळे या कालावधीमध्ये सुवासिनी वडाची पूजा करू शकतात. तर वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनींनी पहाटे लवकर उठून स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतर वटपौर्णिमेच्या व्रताचा संकल्प करायचा आहे. नवे वस्त्र किंवा पिवळ्या रंगाची साडी या दिवशी परिधान करायची आहे. त्यानंतर सोळा शृंगाराचा साज करायचा आहे. त्यानंतर वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी ताट तयार करून घ्यायचे आहे. तर या ताटामध्ये आपण काय काय घेणार आहोत तर या साहित्याची आपण माहिती करून घेऊयात. प्रत्येक ठिकाणी सण साजरे करण्याची पद्धती ही वेगळी वेगळी असते. तर तुमच्याकडे जशी पद्धत असेल किंवा जे साहित्य वापरलं जात असेल तेच साहित्य तुम्ही घ्यायचं आहे. तर इथे पहा, मी एक ताट घेतलेलं आहे.
तर याच्यात पहिल्यांदा आपल्याला गणपतीसाठी एक सुपारी घ्यायची आहे किंवा तुम्ही घरी जर पूजा करणार असाल तर गणपतीची मूर्तीही घेऊ शकता. हळदी कुंकू घ्यायचं आहे. एक तांब्याभर आपल्याला पाणी घ्यायचं आहे. सौभाग्याचं लेणं किंवा सौभाग्याचं वाण घ्यायचं आहे. लाल पिवळा तुम्ही धागा घ्यायचा आहे. त्याचबरोबर जो आपण वडाच्या झाडाला गुंडाळणार आहोत तो आपण धागा घ्यायचा आहे. तर हे सर्व साहित्य आपल्याला या दिवशी मार्केटमध्ये किंवा बाजारामध्ये सहज मिळून जाईल. त्याचबरोबर ओटी भरण्यासाठी किंवा ओटीचं साहित्य आपल्याला ठेवण्यासाठी तिथं घ्यायचं आहे. महिलांची ओटी भरण्यासाठी असे आपल्याला आंब्यानी गहू घ्यायचे आहेत, खाऊची पानं, फुलं घ्यायची आहेत. त्याचबरोबर ताटामध्ये आपल्याला हे सर्व साहित्य घ्यायचं आहे. कापसाची पोत, अक्षदा, हळदी कुंकू, अगरबत्ती, पांढऱ्या दोराचा रेळ, मिठाई, आंबा, जांभूळ, करवंद, फणस, कापूर, पंचामृत, पूजेचं वस्त्र, गणपती बाप्पांसाठी गुळ खोबऱ्याचा किंवा आपण या दिवशी जर आमरस पुरी केली असेल किंवा पुरणपोळी केली असेल तर त्याचा नैवेद्य घ्यायचा आहे. इत्यादी सर्व साहित्य आपल्याला ताटामध्ये घ्यायचं आहे आणि वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी जायचं आहे. तर इथे मी तुम्हाला घरी जर आपण पूजा करणार असो तर कोणत्या पद्धतीने पूजा केली जाईल हे तुम्हाला मी थोडक्यात दाखवणार आहे. या दिवशी सर्वप्रथम आपल्याला आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण ज्या ठिकाणी पूजा करणार आहोत ती जागा आपल्याला सर्वप्रथम स्वच्छ पुसून घ्यायची आहे. तिथे छान असं रांगोळीच्या साहाय्याने आपल्याला स्वस्तिक बनवून घ्यायचं आहे. त्यावरती आपल्याला असा एक पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे. लाल वस्त्र अंथरून त्याच्यावरती आपल्याला वडाचं झाड ठेवायचं आहे. थोडीशी सजावट म्हणून मी इथे एक ताट ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अशी फुलांची सजावट केलेली आहे आणि त्याच्यावरती मी स्वच्छ केलेलं म्हणजे पानांवरती धूळ बसलेली असते. आपण जर घरातच वडाचं झाड असेल तर हे वडाच्या झाडाची जी पानं असतात ती स्वच्छ पुसून घ्यायची आहेत आणि अशी या ताटावरती मी कुंडी ठेवून दिलेली आहे. बऱ्याच महिलांना प्रश्न पडतो की विवाहित महिला वडाच्या झाडालाच का पुजतात? तर पौराणिक कथेनुसार सावित्रीने यमराजाकडून तिच्या पतीचे सत्यवानाचे प्राण परत आणले होते. त्यामुळे दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला वटसावित्रीचे व्रत करतात. तसेच आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी व्रत करतात. धार्मिक मान्यतेनुसार वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा वास असतो. तर या कथेनुसार वडाच्या झाडाखाली सावित्रीने आपल्या पतीला पुन्हा जीवदान दिले होते असे सांगण्यात येते. वडाचे झाड हे धार्मिकरित्या जितके महत्त्वाचे आहे तितकेच शास्त्रीयदृष्ट्या देखील ते महत्त्वाचे आहे. वडाचे झाड शंभर वर्षांपेक्षा जास्त काळ जगते, त्यामुळे स्त्रिया वडाच्या झाडाला पूजतात. तसेच वडाच्या झाडाखाली जैन तीर्थकर ऋषभदेव यांनी तपश्चर्या केल्याचे मानले जाते.
तर इथे पहा, वडाच्या झाडाभोवती मी छान अशी रांगोळी काढून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम दिवा लावून घ्यायचा आहे. तर थोड्याशा अक्षतांवरती हळदी कुंकू वाहून आपल्याला दिवा लावायचा आहे. सौभाग्यवती स्त्रीने मला आणि माझ्या पतीला आरोग्य संपन्न दीर्घायुष्य लाभो असा संकल्प करायचा आहे आणि स्त्रियांनी या दिवशी उपवास करावा. प्रथम सुपारीच्या गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे किंवा घरी करणार असाल पूजा तर मूर्तीची तुम्ही पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा वाहून पंचोपचार आपल्याला पूजा करायची आहे. आपल्या इष्टदेवतांना हळद कुंकू वाहून देवापुढे विडा म्हणजे विड्याची पाने दोन, त्यावरती सुटे पैसे आणि एक सुपारी ठेवून देवाला नमस्कार करायचा आहे. आपल्या घरातील मोठ्या लोकांना नमस्कार करून आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे. सुरुवातीला आपल्याला वडाच्या झाडाला पाणी व्हायचं आहे. त्यानंतर वडाच्या झाडाला हळदी कुंकू, अक्षदा, फुले, कापसाची जी पोत आपण घेतली होती तर ती पोत व्हायची आहे. त्यानंतर आपल्याला वडाच्या झाडाचे औक्षण करायचं आहे. जे आपण सौभाग्य अलंकार आणले आहेत ते वडाच्या झाडाच्या इथे आपल्याला ठेवायचे आहेत. वडाच्या झाडाला आपल्याला दीप धूप दाखवायचा आहे, अगरबत्ती ओवाळायची आहे. त्यानंतर आपल्याला पांढरा दोरा वडाला बांधून सात वेळा झाडाला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. पतीच्या दीर्घायुष्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर वडाच्या झाडाला नमस्कार करून जो आपण नैवेद्य या दिवशी बनवलेला आहे तर तो नैवेद्य आपल्याला इथे दाखवायचा आहे. सावित्री ब्रह्मवादिनी सर्वदा प्रियभाषिनी तेन सत्येनमा पाही दुःख संसार सागरात. अवियोगी यथा देव सावित्र्या सहितस्य ते अवियोग यथा देव सवित्र्या सहितस्य ते अवियोग तथास्माक भूयात जन्म जन्मिनी. हा मंत्र बोलून आपल्याला वडाच्या झाडाला नमस्कार करायचा आहे.
त्यानंतर आपल्याला इथे ओटीचं सर्व साहित्य ठेवायचं आहे. एक ब्लाऊज पीस आणि एक नारळ आपल्याला आणि त्याचबरोबर ओटीचं सर्व साहित्य घेऊन आपल्याला इथे ओटी ठेवायची आहे. तर यानंतर आपल्याला पाच सुवासिनींची आंबे व गव्हाने ओटी भरायची आहे. सायंकाळी सुवासिनीसह सावित्रीच्या कथेचे वाचन करायचं आहे. अशा प्रकारे प्रार्थना करायची आहे की मला व माझ्या पतीला आरोग्य संपन्न दीर्घायुष्य लाभू दे, धनधान्य व मुले नातू यांनी माझा प्रपंच विस्तारित व संपन्न होऊ दे. तर अशा पद्धतीने आपल्याला वटपौर्णिमेची पूजा ही करायची आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची पूजा विधी मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पूजाज कॉर्नरला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज पाहता येतील. चला तर मग भेटूया अशाच एका छानसे आणि माहितीपूर्ण व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना वटपौर्णिमेच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.